Hello friends, welcome to S D smart study. तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये एका महत्त्वाच्या टॉपिकवर अभ्यास करायचा असं म्हणालो होतो. तर तो कोणता टॉपिक आहे? तर विभाज्यतेच्या कसोट्या. त्यावरून आपल्याला कोणत्या संख्येला कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो हे ओळखणं सोपं जाणार आहे. चला तर मग आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या या टॉपिकला सुरुवात करायची आहे. तर या विभाज्यतेच्या कसोट्या या टॉपिकमध्ये आपण आज अगदी सोप्या एका विभाज्यतेच्या कसोटीचा अभ्यास करायचा आहे. तर ती कोणती आहे? तर दोनची कसोटी आज आपण अभ्यासायची आहे. आणि ती दोनची कसोटी काय आहे? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक असतील त्या संख्येला दोनने निःशेष भाग जातो. ही झाली दोनची कसोटी. उदाहरणासाठी आपण बघू शकतो वीस, तीनशे ब्याऐंशी, चार हजार चौसष्ट, पन्नास हजार आठशे शहाऐंशी, तीन लाख ब्याण्णव हजार एकशे अठ्ठ्याहत्तर अशा संख्या आपण उदाहरणासाठी बघितल्या. तर यामध्ये संख्या कितीही लहान असो किंवा कितीही मोठी असो, तर या संख्येच्या एकक स्थानी जर झिरो, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असेल तर त्या कितीही मोठ्या किंवा लहान संख्येला दोनने निःशेष भाग जातो असं आपण समजायचं, बरोबर? त्यासाठी आपण उदाहरण बघू. गटात न बसणारे विसंगत पद यामध्ये ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे चारशे बत्तीस, ऑप्शन क्रमांक दोन दोनशे चव्वेचाळीस, ऑप्शन क्रमांक तीन पाचशे सहासष्ट आणि ऑप्शन क्रमांक चार सहाशे एकोणऐंशी. तर यामध्ये याचं करेक्ट उत्तर काय असेल? तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सहाशे एकोणऐंशी. तर ऑप्शन क्रमांक चार सहाशे एकोणऐंशी कसं बरं आलं? तर त्याच्या एकक स्थानी झिरो, दोन, चार, सहा, आठपैकी कोणताही अंक नाही, त्यामुळे म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो, दोन, चार, सहा, आठ असतील त्याच संख्येला दोनने निःशेष भाग जातो असं आपण समजायचं, बरोबर? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you.